देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा प्रयत्नाचा निषेध बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथील वकील संघाकडून संपूर्ण दिवस दैनंदिन कामकाज बंद ठेवून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. तहसील कार्यालयासमोर मोठ्या संख्येने वकील उपस्थित होते.
देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या प्रयत्नामुळे वकील संघटना आक्रमक झाली आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या मेहकरमध्ये वकिलांनी आपले दैनंदिन कामकाज ठप्प ठेवले आणि वकील संघाच्या सभागृहात निषेध सभा बोलविली.
हे बघा, दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपले जे सरन्यायाधीश आहेत ते सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश, ज्युडिशियरीमध्ये ते सर्वोच्च पद असते, त्या पदाला कुठंतरी त्या ठिकाणी एका वकील बांधवांनी बाधा पोहोचवलेली आहे आणि त्या अनुषंगाने मेहकर वकील संघामार्फत काल आम्ही त्या ठिकाणी तहसीलदार साहेब यांच्यामार्फत महामहिम राज्यपाल यांना त्या ठिकाणी निवेदन दिलं आणि त्या कृतीचा जो काय आहे मेहकर वकील मार्फ संघामार्फत आम्ही त्या ठिकाणी निषेध नोंदवलेला आहे. जी घटना झाली, जे कृत्य झालं ते निंदनीय आहे आणि त्या घटनेची दखल संपूर्ण राज्यात या ठिकाणी वकील बांधवांनी घेऊन ज्युडिशियरीमध्ये सर्वोच्च पदाला त्या ठिकाणी जे काही त्यांच्या वागण्यावरून, कृतीवरून त्या ठिकाणी बाधा पोहोचवण्यात आली, त्याचा निषेध करण्यात आलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही वकील बांधवांनी ज्युडिशरीच्या बाबतीत कुठलंही कृत्य करत असताना कुठेतरी सत्संग.
या सभेत वकिलांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध नोंदविला. मेहकर वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल अडेलकर आणि सचिव ॲडव्होकेट सुबोध जाधव यांच्यासह मोठ्या संख्येने वकील उपस्थित होते.
हा हल्ला झाला. हल्ला करणारी व्यक्ती एक मनोवैज्ञानिक, आपला मनोरुग्ण किंवा अनपढ किंवा अशिक्षित नव्हती. एक चांगला सुशिक्षित व्यक्ती ज्यानं लॉची डिग्री घेतली आणि त्या पेशावर मागच्या कित्येक वर्षापासून मान, सन्मान, प्रतिष्ठा सर्व काही मिळवलं आहे. आणि अशा व्यक्तीचं संविधानावर, एका न्यायाधीशावर हल्ला करणं हे लोकशाहीवर हल्ला आहे. मित्रांनो, या प्रकारची विचारधारा या देशामध्ये लोकशाही असताना या देशामध्ये लोकशाहीपेक्षा धर्माला मोठं मानणारी विचारधारा या देशामध्ये आजही अस्तित्वात आहे, हे त्याचं ज्वलंत उदाहरण आहे. याच विचारधारेनं या देशामध्ये गांधीजीचा खून केला, याच विचारधारेनं या देशामध्ये डॉक्टर दाभोळकरांचा खून केला, या विचारधारेनं या देशामध्ये डॉक्टर पानसरे, कलबुर्गी डॉ आणि डॉ रोहित वेमुलाचा खून केला. याच विचारधारेनं या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना धर्मांतर करण्यास बाध्य केलं. याच विचारधारेनं या देशामध्ये आधीच्या अठराव्या शतकामध्ये डॉक्टर ज्योतिराव फुलेंनासुद्धा सार्वजनिक सत्यधर्म स्थापन करण्यासाठी बाध्य केलं. आणि ही विचारधारा या देशाला तोडणारी विचारधारा आहे, या अत्यंत घातक अशी विचारधारा आहे, लोकशाहीला अत्यंत घातक अशी विचारधारा आहे. म्हणून ह्या देशाला वाचवायचं असेल तर आधी ही जी विचारधारा आहे, विषमता, गैरबराबरी, भेदभाव या आधारलेली विचारधारा, याचा समूळ नष्ट करावा लागेल.
वकील संघाने तहसील कार्यालयामार्फत राज्यपालांना निवेदन देऊन सरन्यायाधीशांच्या सुरक्षिततेसाठी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली. वकील संघाने स्पष्ट केले की ही घटना अतिशय निंदनीय आहे आणि न्यायव्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे.
सर्वसामान्यांना जी न्यायाची अपेक्षा असते ही सर्वोच्च न्यायालयाकडून असते आणि म्हणून याच न्यायालयामध्ये जस्टिस गवई साहेब यांच्यावरती ज्या मानसिकतेमधून हल्ला झाला तो निश्चितच निंदनीय आहे. अतिशय चुकीचं कृत्य त्या वकिलानं केलेलं आहे. निश्चित तो राकेश किशोर नावाचा जो वकील आहे निश्चितच तो निंदेस पात्र आहे. अशा प्रकारचं शर्मनाक कृत्य त्यानं केलेलं आहे. त्याची जी मानसिकता आहे ही निश्चित पूर्ण संपूर्ण देशामधून निषेधात्मक आहे आणि म्हणून आमचा मेहकर जिल्हा व सत्र न्यायालय, आमचा संपूर्ण बार असोसिएशन, आमचे संपूर्ण पदाधिकारी, आमचे संपूर्ण वकील बंधू भगिनी या निंदनीय घटनेचा निषेध व्यक्त करतो आणि त्या निमित्ताने आम्ही आजच्या कामापासून, आमच्या न्यायालयीन कामापासून अलिप्त राहण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे.
संपूर्ण महाराष्ट्रात वकील संघटना या घटनेवर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त करीत आहेत. या घटनेवर अनेक राजकीय पक्षांनीही आपला निषेध नोंदविला आहे. राज्यातील वकील संघटना एकमताने सरन्यायाधीशांना पाठिंबा देत आहेत आणि अशा प्रकारच्या हल्ल्यांना सतत रोखण्यासाठी मागणी करीत आहेत.
सरन्यायाधीशांवर झालेल्या हल्ल्याचा निषेध फक्त मेहकरपुरता किंवा बुलढाणापुरता मर्यादित नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रातील वकील संघटनेने एकजूट दाखविली आहे. राज्यातील न्यायव्यवस्थेच्या सुरक्षेसाठी वकील संघाचा हा संदेश अत्यंत महत्त्वाचा आहे.